इतक्या जल्लोषात उत्साहात बघून तुम्हाला सर्वांना खूप बरं वाटतंय आपल्याकडे वेळ फार कमी आहे तर वेळेची मर्यादा राखता माझ्या वडिलांचं पहिलं बाबासाहेबांचं सा सुपरहिट गाणं पहिलं रेकॉर्डेड गीत आपल्यासमोर मी सादर करेन त्यानंतर माझी गाणी आपल्यासमोर सादर होतील सुरू करू का जागा मिळेल तिथे मित्रांनो बसून घ्या कारण तुमच्या मागच्यांना बघायला त्रास होतो नाम भीमराव का जम्मू से निकल जाता है मित्रांनो मी खरंच आज मी आणि माझी टीम सगळे आज स्वतःला भाग्यवान समजतोय की मला या मंचावरती इथे येऊन परफॉर्म करण्याची संधी मिळते आणि तेही ही त्यांच्यासमोर ज्यांची गाणी ज्या रक्ताची गाणी आत्तापर्यंत आमच्या चार पिढ्या गात आहेत आणि आज माझाही उत्साह डबल आहे ना का जम्मू से निकल जा